jiva आणि nandini घरी आलेले बघून kavya आणि parthला खूप आनंद होतो. दोघं भाऊ आणि दोघी बहिणी कडकडून मिठी मारतात. प्रेक्षकांनो, हे दृश्य पाहताना मन नकळत धरून येतं, कारण कितीही अबोला असल्या तरी रक्ताची नाती दूर जाऊ शकत नाहीत. आणि आजचा हा क्षण त्याचं सुंदर पण हळवं उदाहरण आहे. nandini आणि jiva त्या दोघांना सुद्धा विचारत असतात की हे सगळं कधी झालं? तर kavya टेडी बोक्याला दाखवत nandiniला म्हणते, हे सगळं ह्याच्यामुळे झालं आहे. हा देशमुखांचा बोका जेव्हा बोलत नव्हता माझ्याशी, तेव्हा मी या बोक्याशी बोलायची, त्यामुळे कोणीतरी जेलस व्हायचं. प्रेक्षकांनो बघा, साधा टेडी बोका पण या घरात किती मोठं काम करून गेला आहे. माणसं जिथे अपयशी ठरली तिथे एका बोक्याने नातं जोडून ठेवले. तितक्यात मानिनी काकू येतात. nandini सगळ्यांना तिळगुळ देत म्हणत असते, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांतीचा हा क्षण फक्त सण नाही, तर तुटलेल्या नात्यांना जोडायची एक संधी आहे. पण ती संधी सगळ्यांनाच मिळते का, हाच प्रश्न आहे. parth म्हणतो, तुमचं नातं सुद्धा या लाडवासारखं राहू दे, एकमेकांना घट्ट तेकटलेलं. मानिनी काकू तिथे येऊन काही म्हणायच्या आधीच parth आणि jiva मोठ्याने म्हणतात, काय गोड दिसतायत माझ्या सुना, आणि मोठ्याने हसायला लागतात. मानिनी काकू त्यांची नजर काढत म्हणतात, खूप छान दिसताय तुम्ही चौघं. ते jiva आणि nandiniला विचारत असतात, तुम्ही कसे काय आलात दोघं? मला तर हे स्वप्न असल्यासारखंच वाटत आहे. आणि तेव्हा nandini म्हणते, कारण स्वप्नच आहे हे. parth म्हणतो, अशी स्वप्न नको बघू आई, जी कधीच खरी होणार नाहीत. मानिनी काकू त्यांना हात लावणार तितक्यात चौघे सुद्धा गायब होतात. ते इकडे तिकडे बघत म्हणत असतात, कुठे गेला तुम्ही, कुठे गेलात तुम्ही? आणि तेव्हा स्वप्नातून जाग्या होतात. त्यांना कळतं की हे फक्त एक स्वप्न होतं. प्रेक्षकांनो, आणि इथेच प्रेक्षकांनो, स्वप्न आणि वास्तव यामधली रेषा खूप क्रूरपणे मिटते, कारण मानिनी काकूंसाठी आनंद फक्त स्वप्नातच उरलेला आहे. कपाटातली साडी काढून त्या विचार करत असतात की चांगले दिवस, चांगल्या शक्यता हे फक्त स्वप्नातच का असतात? माझी चारही मुलं सुखाने संक्रांत साजरी करत असतील असं वाटलं होतं, पण त्यांच्यात सुखावर संक्रांत आलेली आहे. देवा, त्यांच्यातला हा अबोला लवकर मिटू दे. तिळाची ऊब आणि गुळाचा गोडवा त्यांच्या नात्यात येऊ दे. दुसरीकडे jiva सकाळ सकाळी ब्लॉग करत असतो, सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा देत असतो. भरभरून लाईक्स कमेंट्स केल्यामुळे jiva सगळ्यांचे आभार मानत असतो. प्रेक्षकांनो, जीवालाच सगळ्यांचं प्रेम भरभरून मिळते, पण सगळ्यात जवळची व्यक्ती दूर असल्याची जाणीव त्याच्या चेहऱ्यावर क्षणभर तरी उमटतेच. तो त्यांना सांगत असतो की भर थंडीत आईस्क्रीम खाऊन मी कशी सगळ्याची माती केली. तितक्यात nandini बाल्कनीमध्ये येते, पण ती काहीच बोलत नसल्यामुळे jiva रिक्षाचा हॉर्न वाजवत असतो आणि मस्तपैकी तिच्यासाठी गाणं म्हणत असतो की हा रुसवा सोड सखे, पुरे हा बहाना, सोड ना अबोला. तुम्हालाही वाटत असेल ना की हा सीन गोड आहे? jiva विनोदात गाण्यात तिचा रुसवा घालवायचा प्रयत्न करतोय, पण nandiniचं न बोलणं सांगून जातंय की जखम हसण्यानी भरून येत नाही. nandiniला आठवतं की तिने सुद्धा जीवासाठी हेच गाणं गायलेलं असतं जेव्हा jiva तिच्यावर नाराज होता.
nandini काहीच न बोलता आत निघून जाते, तर jiva म्हणतो, माझ्या बायकोला बाबांचा वान नाही पण गुण नक्कीच लागलेला आहे. आणि नेमकं तेव्हाच धनंजय काका त्याच्यासमोर उभे असतात. parth नाश्ता मागवण्यासाठी किचनमध्ये येतो, तर तिथे kavyaच्या टेडी बोक्याला बघून parth म्हणत असतो, हा बोका काही सकाळ संध्याकाळ दुपार माझी पाठ सोडत नाही, असा बसलाय जसा काही खरा बोका आहे. बरेच दिवस झाले फुटबॉल नाही खेळलो, असं म्हणत parth त्या बोक्याला लाथेने उडवणार तितक्यात थांबतो आणि म्हणतो, माझं आणि तुझं काही वैर नाही, त्यामुळे मी नाही लाथ मारत, पण तू मला रिप्लेस करू शकत नाहीस. प्रेक्षकांनो, हा फक्त बोका नाहीये, हा parthच्या मनातली असुरक्षितता आहे जी आज पहिल्यांदाच हलताना दिसतेय. असं म्हणत parth त्याला हात लावायला जाणार इतक्यात टेडी बोका पटकन मागे सरकतो. एका क्षणासाठी तर parth खूपच घाबरतो. तो विचार करत असतो की हा मागे कसं काय जात आहे, भास तर नाही ना? parth पुन्हा त्याला हात लावायला जातो, पण तो बोका मागे मागेच सरकत असतो. parth अक्षरशः गुडघ्यावर बसून त्या बोक्याच्या मागे लागलेला असतो. बोक्याला धरणार तितक्यात kavya त्याला ओढते आणि parthचं तर डोकंच खुर्चीला आपटतं. हे बघून kavya parthला विचारत असते, लागलं का तुम्हाला? नाश्ता करून घ्या, आज छान व्हरायटी आहे तुमच्यासाठी, पोहे पण आहेत, ज्यूस पण आहे आणि कॉफी पण आहे, जे खायचे ते खा, जे प्यायचं आहे ते प्या. तर parth म्हणतो, हे सगळं का करताय तुम्ही? kavya म्हणते, मला रूममध्ये यायला परमिशन नाही, त्यामुळे मी इथेच सगळं मांडून ठेवलं. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला इथे बसून खायचं आहे की आत नाश्ता करायचा आहे. parth म्हणतो, या सगळ्यात वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही जरा अभ्यासावर फोकस करा. धनंजय काका योगा करत असताना jivaसुद्धा त्यांच्या साईटला येऊन मुद्दाम त्यांच्याच सुरामध्ये म्हणत असतो, तिळगुळ घ्या. jiva त्यांना संक्रांतीच्या वेगळ्याच पद्धतीत शुभेच्छा देत असतो. तो म्हणत असतो, आमचा तळ कधी सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका. jivaच्या या शुभेच्छांमध्ये सणाचा गोडवा आहेच, पण त्याहून जास्त आहे नातं तुटू नये यासाठीची एक शांत मनापासून केलेली विनंती. धनंजय काका jivaला सांगत असतात, तू कधी जाणार आहेस इकडून? 4 दिवस झाले ना तुला, फक्त 17 दिवस बाकी आहेत, तर कसं तरी सहन करेन मी तुला, आणि निघून जातात. jivaला तर वाटतं मारतात की काय आता ते. दुसरीकडे kavya parthच्या हातात पुस्तक देत म्हणते, कुठलाही प्रश्न विचारा, अगदी पेज सकट सांगते. parth म्हणतो, एकदा तुम्हाला आजमावून बघितलं आहे, पुन्हा इच्छा नाही. हे असले उद्योग करण्यात वेळ वाया घालवू नका. मी या मनस्थितीत बिलकुल नाही की तुम्हाला बरं वाटेल म्हणून काहीतरी करेल, कारण तो parth मी केव्हाच मारून टाकलेला आहे. आता मला कशानेच फरक पडत नाही. kavya म्हणते, मग मला रडताना बघून तुम्ही इमोशनल का झालात? parth तिथून निघून जात असताना kavya तिच्या टेडी बोक्याला म्हणते, आज संक्रांत आहे तर वाटलं होतं या काटेरी हलव्याचे काटे गोड होतील, पण मला काही लागलं तरी तुला काहीच फरक पडणार नाही का बोक्या? प्रेक्षकांनो, हा संवाद ऐकताना प्रेक्षकांच्या मनातही एकच प्रश्न येतो, इतकं प्रेम समोर असूनही parthला kavyaचं दुखणं का दिसत नाहीये? nandini मोबाईलमध्ये हलव्याचे दागिने बघत असते आणि तिला मानिनी काकू आणि kavyaची खूप आठवण येते. मानिनी काकूंनी त्या दोघींसाठी सुद्धा हलव्याचे दागिने मागवलेले असतात.
ते मागवताना त्या म्हणतात, काही गोष्टी उशीर होण्याआधीच मागवायचे असतात. आपण जर का लवकर ठरवलं तर मी माझ्या मैत्रिणीला सांगून हे मागवून ठेवीन. तेव्हा nandini म्हणालेली असते, तुम्ही फोटो पाठवून ठेवा, मी jiva आणि kavya parthला दाखवून घेईन आणि मग मागवू. मानिनी काकू सांगत असतात, लग्नानंतरची पहिली संक्रांत आहे तर तुमचे नवरे बघणार आहेत, त्यामुळे त्यांना चूज करू देत. तुमच्यासाठी मी छान कपडे सुद्धा घेणार आहे. nandini म्हणालेली असते की तुम्हाला जशी हवी आहे अगदी तशीच होईल संक्रांत. हे सगळं आठवून nandini विचार करत असते की आज मला किती मिस करतील आई. भर संक्रांतीला घरची लक्ष्मी घरात नाही. आजच्या गोड दिवशी कडू आठवणी तयार होणार आहेत माझ्या घरात, पण मी असं होऊ देणार नाही. इकडे मानिनी काकू parth आणि kavyaला बोलावून घेतात. त्या सांगत असतात की मला पहाटे एक स्वप्न पडलं. असं म्हणतात पहाटेची स्वप्न खरी होतात. ते अर्ध स्वप्न तरी पूर्ण व्हावं असं मला वाटत आहे. jiva गार्डनमध्ये काम करत असताना शारदा काकू येऊन विचारत असतात, मीटिंगमध्ये आहात का तुम्ही? त्या काहीतरी घेऊन आलेल्या असतात jivaसाठी. jiva सांगत असतो नाही, पण तुम्ही तुमच्या मुलीपेक्षा सुद्धा खूप क्यूट आहात. तर शारदा काकू म्हणतात, म्हणजे मला आमच्या यांच्यापुढे थोडा भाव खायला पाहिजे. तेव्हा jiva म्हणतो, मी तर म्हणतो खूप खायला पाहिजे, आजपासूनच सुरुवात करा. तेव्हा शारदा काकू हसत म्हणतात, म्हणजे ते मला तुमच्याबरोबर या रिक्षात राहायला पाठवतील. तुम्ही माझं छान कौतुक केलं, त्यामुळे मी तुमचं आत्ता तोंड गोड करते, असं म्हणत jivaला गुळाची पोळी भरवतात. प्रेक्षकांनो, शारदा काकूंच्या या गोड कृतीत फक्त गुळाची पोळी नाही तर मायेची ऊब आहे, जी या घरातल्या सगळ्या ताणलेल्या वातावरणात क्षणभर तरी दिलासा देते. मानिनी काकू parth आणि kavyaला सांगत असतात की तुम्हा दोघांसाठी सुद्धा छान कपडे आणले आहेत. तुमची पहिली संक्रांत आहे, तू उगाच कुरकुर करू नकोस. खरं तर तुम्हा चौघांना सुद्धा मला या पेहराव्यात बघायचं होतं. प्रेक्षकांनो, ही ओळ ऐकताना मन थोडंसं भरून येतं, कारण कितीही दागिने कपडे असले तरी कुटुंब एकत्र नसेल तर सण अपुरा वाटतो. पण हरकत नाही असं म्हणत मानिनी काकू काळी साडी आणि हलव्याचे दागिने kavyaला देतात आणि parthला एक छान काळ्या कलरचा कुर्ता देतात. तितक्यात कोणीतरी मागून येऊन मानिनी काकूंचे डोळे हातांनी बंद करतात. तुम्हाला काय वाटतं, मानिनी काकूंचं स्वप्न पूर्ण होणार का? तो शेवटी आलेला माणूस कोण असू शकतो? आणि संक्रांतीचा गोडवा खरंच नात्यांमध्ये येईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका.